नमस्कार प्रेक्षकांनो, jay chaudhary creator या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. नवरात्रीच्या या शक्ती पर्वाचा आजचा नववा आणि शेवटचा दिवस आहे. 9 दिवसाच्या या भक्तिमय प्रवासात आपण देवीच्या विविध रूपाचे दर्शन घेतले, तिचे पराक्रम जाणून घेतले आणि तिच्या कृपेने आपले जीवन कसे समृद्ध होते हे अनुभवले. आजचा दिवस देवीच्या सिद्धिदात्री रूपाला समर्पित आहे. हे रूप केवळ भक्तीचे नव्हे तर प्रत्येक संकटावर मात करण्याच्या अतूट आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. आज आपण सिद्धिदात्री मातेची पूजा, तिचे महत्व आणि या दिवसाचा खास रंग, नैवेद्य याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच शेवटी आपण स्त्री शक्ती आणि तिच्यावरील अन्यायाविरुद्ध लढण्याच्या धाडसावर आधारित एक अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत विषय घेऊन आलो आहोत. चला तर मग शक्तीच्या या अंतिम चरणाकडे वळूया. मित्रांनो, jay chaudhary creator या आपल्या चॅनलने नवरात्री विशेष देवीचे 9 भाग आपण घेतले होते. प्रत्येक दिवसाची आपण माहिती तुम्हाला सांगितली. प्रत्येक भागाला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. आजचा हा आपला शेवटचा भाग आहे. काळजीपूर्वक ऐका, खूप छान आहे. चला तर मग आपण मित्रांनो जाणून घेऊया. बघा, नवरात्रीचा 9वा दिवस, आजची नवी माळ आहे, हे कुणाला समर्पित आहे? देवी सिद्धिदात्री. नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजेच नवरात्री उत्सवाची सांगता. हा दिवस माता सिद्धिदात्री यांना समर्पित आहे. पहिला भाग बघा आमचा, भाग 1, देवीचे रूप आणि पराक्रम. देवीचं रूप कोणतं आहे आणि देवीने कोणता पराक्रम केला आहे हे आपण या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, सुरुवातीला देवीचे रूप सिद्धिदात्री. सिद्धी म्हणजे सिद्धी यश आणि दात्री म्हणजे देणारी. ही देवी आपल्या भक्तांना 8 प्रकारच्या सिद्धी प्रदान करते. तिचे वाहन सिंह आहे. त्या कमळाच्या आसनावर विराजमान असतात. तिचे 4 हात कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहेत. लक्षात आलं मित्रांनो, सिद्धिदात्री सिंहावर विराजमान आहे. कमळावरती ती बसलेली असते. तिला 4 हात आहेत. चार हातामध्ये काय काय आहे? कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र.
असं देवीचं रूप आहे. त्याचे महत्व पहा. हे रूप जीवनातील सर्व मनोकामना आणि धैर्य पूर्ण करण्याचे प्रतीक आहे. देवीचं हे रूप काय आहे? सर्व जीवनातील मनोकामना पूर्ण करण्याचं प्रतीक आहे. सिद्धिदात्री मातेची पूजा केल्याने व्यक्तीला भौतिक आणि आध्यात्मिक अशा दोन प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. लक्षात आलं मित्रांनो, देवीचं रूप, त्याचं महत्व. पुढचा भाग बघा, देवीने केलेला पराक्रम. महाभारतानुसार बघा, महाभारतानुसार भगवान शंकराने याच देवीच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या, ज्यामुळे त्यांचे अर्धनारी नटेश्वर असे रूप झाले, म्हणजे शिव आणि शक्तीचे पूर्ण मिलन. सिद्धिदात्री माता भयमुक्त आणि अत्यंत विजयाची प्रणिती आहे. त्याचे महत्व बघा. हा पराक्रम दर्शवतो की जीवनातील प्रत्येक मोठी धैर्य साध्य करण्यासाठी देवी शक्तीचा आधार आवश्यक असतो. आत्मिक बळ आणि निर्भयता याचे हे रूप आहे. लक्षात आलं मित्रांनो तुम्हाला देवीचा पराक्रम? दुसरा भाग बघा, नवव्या दिवशी ची पूजा आणि नैवेद्य. नवव्या दिवशी देवीची पूजा आणि नैवेद्य कसं आहे बघा. पूजा कशी करायची आणि नैवेद्य कोणत्या प्रकारे दाखवायचे ते बघा. बघा, त्याच्यामध्ये आपण चार मुद्दे एकत्र करून मांडलेले आहेत, ते बघा कशा प्रकारे. या दिवशीचा रंग, आपण देवीला जी साडी अर्पित करणार आहोत त्या देवीच्या साडीचा रंग बघा. आणि या रंगाच्या साडीवरूनच महिला वर्गामध्ये एक कुतूहल असतं त्याच रंगाची साडी परिधान करण्याचं. बघा, माहिती बघा रंगाविषयी. गुलाबी, पिंक हा रंग प्रेम, करुणा आणि आनंद स्त्रीशक्तीच्या समोर. बघा, पुन्हा बघा, गुलाबी पिंक हा रंग प्रेम, करुणा, आनंद आणि स्त्रीशक्तीच्या सौम्यतेचे प्रतीक आहे. आज गुलाबी रंगाची साडी आहे. गुलाबी रंग आज देवीला समर्पित आहे. त्याचे महत्व बघा. गुलाबी रंग परिधान केल्याने मनात सकारात्मकता आणि शांतता टिकून राहते. देवीच्या कोमल आणि कल्याणकारी रूपाशी तो जोडला जातो.
रंगाविषयी आणि त्याच्या महत्वाविषयी तुम्हाला लक्षात आलं असेल. पुढे बघा, आज देवीला नवी माळ आपण आज अर्पित करतोय. ती माळ बघा कशाची करायची आहे. कमळाची माळ किंवा गुलाबी रंगाच्या फुलांची माळ, उदाहरणार्थ गुलाबांची. बघा त्याचे महत्व बघा त्या माळ अर्पण करण्याचे. कमळ हे शांतता, संस्कृतता, शांतता, सुसंस्कृतता आणि आध्यात्मिक प्रगतीचे प्रतीक आहे. कमळाची माळ अर्पण करणे हे शुद्ध भक्तीचे चिन्ह आहे. पुढे बघा, देवीला नैवेद्य कोणत्या प्रकारचा दाखवायचा आहे. नैवेद्य बघा, हलवा, पुरी, नारळ किंवा तीळ आणि हरभऱ्यापासून बनवलेले पदार्थ. अनेक ठिकाणी खीर आणि जिलेबी चा नैवेद्यही दाखवला जातो. मित्रांनो, आम्ही आपणास आव्हान करू इच्छितो नैवेद्यावरून की आपापल्या परिस्थितीनुसार जो आपल्याकडे उपलब्ध नैवेद्य होईल आपण तसं दाखवावा, पण आम्ही सांगितल्याप्रमाणे दाखवलं तर अतिउत्तम आहे. त्याचे महत्व बघा, या नैवेद्यातून देवी आपल्या भक्तांना आरोग्य आणि समृद्धी प्रदान करते अशी श्रद्धा आहे. विशेषतः नारळ अर्पण करणे हे आपले अहंकार देवीच्या चरणी समर्पित करण्याचे प्रतीक आहे. अहंकार जो आपल्या मनामध्ये असतो, आपल्या शरीरामध्ये असतो दडलेला, तो नारळाच्या रूपाने आपण देवीच्या चरणी फोडतो आणि तो समर्पित करतो आणि त्याचा नायनाट करतो. बघा पुढे बघा, साडी अर्पण. साडी आता तुम्हाला मी सांगितलं होतं ना साडीचं, कोणत्या रंगाची साडी देवीला कशी अर्पण करायची काय ते बघा. साडी म्हणजे आपण एक वस्त्र देवीला आपण अर्पण करत असतो नव्याने, नवं वस्त्र दररोज प्रत्येक माळेला. ते कोणतं बघा, देवीला गुलाबी रंगाची किंवा हलक्या जांभळ्या रंगाची साडी अर्पण करावी. साडी हे स्त्री बघा, साडी हे स्त्रीत्वाचे आणि आदराचे प्रतीक आहे. देवीला साडी अर्पण करून शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल या दुसऱ्या भागामध्ये की बाबा या दिवशीचा रंग कोणता आहे, त्या रंगाचे महत्व, आपण नवव्या दिवशी कुठली माळा अर्पण करायची, कुठल्या फुलांची पुष्पांची माळा अर्पण करायची, ते अर्पण केल्यानंतर त्याचे महत्व, नैवेद्य लक्षात आलं असेल, त्याचे महत्व लक्षात आले असतील. साडी अर्पण करायची आहे, वस्त्र देवीला आपण अर्पण करतो, त्याचे महत्व लक्षात आले असतील आणि त्याचे आपल्याला होणारे फायदेही लक्षात आले असतील. चला आपण पुढे जाऊया.
आपल्या ह्या आजच्या नवव्या भागातील हा आजचा हा विशेष भाग आहे समाज प्रबोधनाचा. समाज प्रबोधनाचा बघा, आजचा विषय आहे आपला समाज प्रबोधनाचा विषय, धाडसी विषय आहे आपला. ते बघा, jay chaudhary creator तर्फे आजचा सामाजिक प्रबोधनाचा धाडसी विषय आहे. विषय बघा कोणता आहे? धाडस. प्रत्येक स्त्रीची दुर्गाशक्ती, अन्याय, अत्याचार आणि तेजाब विरोधाचा लढा. बघा मित्रांनो, महत्वाचा विषय, लक्ष देऊन ऐका. विषयाचे महत्व आणि माहिती. बघा, हा विषय थेट महिलांवर होणाऱ्या अन्यायावर, विशेषतः ऍसिड हल्ल्यात तेजाब, छेडछाड आणि शारीरिक मानसिक अत्याचारावर लक्ष केंद्रित करतो. देवीने जसे प्रत्येक अन्यायाचा नाश केला, त्याचप्रमाणे आजच्या स्त्रीला तिच्यातील दुर्गाशक्ती जागृत करून या राक्षसांची किंवा या राक्षसी प्रवृत्तीच्या बेमोड करण्याचा आहे किंवा त्यांना नायनाट करायचा आहे तुम्हाला दुर्गेचं रूप घेऊन. बघा, आम्ही तुमच्यासमोर मुद्देसूद माहिती या ठिकाणी मांडत आहोत. बघा, पहिला मुद्दा काय आहे? अन्याय सहन न करण्याची प्रतिज्ञा. तुम्ही शपथ घ्या. The view of the no tolerance. तुम्ही शपथ घ्या. तर त्याच्यामध्ये बघा आणि काय माहिती सांगितली. बघा, अनेकदा महिला सामाजिक भीतीपोटी किंवा इज्जतीसाठी अन्याय सहन करत राहतात. अनेकदा महिला सामाजिक भीतीपोटी किंवा इज्जतीसाठी अन्याय सहन करत राहतात. ही चूक आहे. अत्याचार सहन करणे म्हणजे अत्याचाराला मूक संमती देणे. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. तुम्ही शांत बसले तर ते मूक संमती दिल्यासारखं आहे त्या अन्याय करणाऱ्या व्यक्तीला. तुमची बोलण्याची काय प्रतिक्रिया करण्याची गरजच नाही. तो जर तुमच्यावर अन्याय करतो, तुम्ही जर गपचूप सहन करताय, ह्याचा अर्थ तुम्ही सहमत आहात त्या अन्यायाला. तर त्याचं बघा पुढे जाऊन त्याचं काय महत्व वाढू शकतं या तो आपल्या कृतीचं. देवी दुर्गा आसुरांपासून पळून गेली नाही, तिने सामना केला. प्रत्येक स्त्रीने आता बास म्हणण्याची शपथ घ्यावी. लहान सहान छेडछाडीपासून ते मोठ्या अत्याचारापर्यंत प्रत्येक टप्प्यावर तात्काळ विरोध नोंदवला.
दुसरं बघा, तेजाब ऍसिड विरुद्ध तेज, आत्मरक्षण हाच पराक्रम. बघा, त्याच्यामध्ये ऍसिड हल्ला हे स्त्रीच्या आत्मसन्मानावर आणि अस्तित्वावर केलेला क्रूर आक्रमण आहे. केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक छळ आहे. या कृतीविरोधी कायद्याचा धाक आणि संरक्षणाची तयारी महत्वाची आहे. बघायचं महत्व बघा, हल्ल्याच्या विचाराने घाबरून न जाता प्रत्येक महिलेने आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण, सेल्फ डिफेन्स घेतले पाहिजे. आपल्यातील आत्मतेज, सेल्फ कॉन्फिडन्स इतके प्रखर असावे की कोणताही असुर आपल्याजवळ येण्याची हिंमत करणार नाही. शारीरिक आणि मानसिक तेज हेच तेजाब किंवा ऍसिड याचे उत्तर आहे. तिसरा मुद्दा बघा आमचा, शक्ती, संघटन आणि कायद्याचा आधार, युनिटी अँड लॉ. देवीने युद्ध करताना एकटीने नाही तर अनेक देवतांच्या शक्तीचा रूप घेऊन असुरांचा संहार केला. आजच्या काळात महिलांनी एकमेकींना आधार दिला पाहिजे. अत्याचार झाल्यास पोलिसांकडे तक्रार करणे, कायद्यांची मदत घेणे आणि जनजागृती करणे आवश्यक आहे. लक्षात आलं तुम्हाला मुलींनो, माझ्या बहिणींनो? तर त्याचं बघा काय होऊ शकतं फळ, तुम्हाला काय कृती करायची. एकटे लढण्याऐवजी महिलांनी संघटना तयार करावी. आपल्या परिसरातील छेडछाड करणाऱ्या सामुदायिकतेरित्या विरुद्ध करावा किंवा सामुदायिकरित्या त्यांचा विरोध करावा. पोलीस, महिला आयोग आणि लीगल ॲड या बघा, पोलीस, महिला आयोग आणि या शस्त्रे आणि मदत म्हणून स्वीकारावीत. कायद्याचे ज्ञान हे सर्वात मोठे शक्ती आहे. चौथा मुद्दा बघा, भीती नाही, निर्भयता हाच खरा अलंकार. त्याच्यामध्ये बघा, भीती हे अत्याचारी लोकांचे सर्वात मोठे शस्त्र आहे. आपण घाबरलो तर ते त्यांचे मोठं शस्त्र आहे ते, त्याचा वापर करून ते आपल्याला मारतात. जोपर्यंत स्त्री घाबरते तोपर्यंत अत्याचार करणारा प्रभावी ठरतो.
तर आपण त्याचा विरोध कसा करायचा बघा. देवी सिद्धिदात्री निर्भयतेचे प्रतीक आहे. प्रत्येक स्त्रीने भीती बाजूला सारून निर्भयता अंगी बनवावी. अत्याचाराचा विरोध करताना होणारे संभाव्य धोके स्वीकारण्याची मानसिक तयारी ठेवावी. जेव्हा समाजातील प्रत्येक स्त्री भीतीमुक्त होईल तेव्हाच अत्याचार संपेल किंवा संपतील. आजच्या या आपल्या भागाच्या निष्कर्षाकडे पोहोचत असताना सुंदर एक असा निष्कर्ष निघतो. ते बघा, आज आपण नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्री हिच्या रूपाचे दर्शन घेतले. सिद्धिदात्री म्हणजे यश, सिद्धी आणि निर्भयता. प्रत्येक स्त्रीमध्ये हे सिद्धिदात्री लपलेली आहे. अन्याय आणि अत्याचार हे मोठे असुर आहेत आणि त्यांचा नाश करण्यासाठी आपल्याला शस्त्र उचलण्याची गरज नाही. आपले आत्मबळ आणि आत्मविश्वास आणि निर्भयता हेच आपले खरे शस्त्र आहेत. प्रत्येक स्त्रीने आपल्यावरील अन्यायाविरुद्ध करून धाडसाने लढा देऊन आपल्यातील दुर्गा शक्तीचा जागर करावा. भीती संपवा, भीती संपवा, शक्ती वाढवा. Jay chaudhary creator तर्फे प्रत्येक स्त्रीला धाडसी आणि निर्भयी होण्यासाठी शुभेच्छा. आमच्या चॅनल मार्फत तुम्हाला धाडसी आणि शक्तिशाली आणि भीतीमुक्त होण्यासाठी या नवरात्री 2025, नवरात्री 2025 ह्या आपल्या विशेष भागात 9च्या 9 भागामध्ये आपण समाज प्रबोधनाचा भाग घेतलाय, तुमच्या विषयावर घेतलाय आणि तुम्हाला निर्भयी होण्यासाठी आमच्याकडून, आमच्या चॅनलकडून शुभेच्छा आहेत. नवरात्रीच्या 9 भागाच्या मालिकाला आपण जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल jay chaudhary creator team आपले मनापासून आभार मानतोय किंवा मानते. आपण जर आमचे मागील 8 भाग पाहिले नसतील तर ते नक्की बघा आणि नवरात्रीचे संपूर्ण माहिती मिळवा. असेच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण सामाजिक प्रबोधन करणारे व्हिडिओ किंवा पाहण्यासाठी किंवा jay chaudhary creatorला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि दमदार विषयासह. जय माता दी. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं, खरंच गंभीर विषय आहे, याच्यावरती आपण विचार केला पाहिजे. वेळेला आपल्याला कुणीही मदतीला येत नाही, वेळेला आपल्यालाच मदत करावं लागते. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जावा, म्हणून माझ्या सर्व बहिणींना, आया बहिणींना माझी हात जोडून नम्र विनंती आहे. देवीने जशा प्रकारे 9 दिवस 9 रूपात पराक्रम केला, असुरांचा नाश केला, त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात येणाऱ्या लहान असो या मोठ्या, लहान असो व मोठं संकट, त्याला तुम्ही सामोरं जाऊन देवीसारखाच त्या संकटाचा सामना करा व त्या संकटरूपी राक्षसाचा तुम्ही नायनाट करा. हीच आमच्या चॅनलतर्फे आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.